किंवा हे जे हार्नेसेस वगैरे जे तुम्हाला दिसतात, हे माझ्यासाठी असे काही अ, अ, नवीन नाहीये. हा मूवी फक्त हॉरर असं नाहीये, तर हा मूवी थ्रिल आहे, ऍडव्हेंचर आहे, कॉमेडी आहे. म्हणजे जिथे कुशल बद्रिके आहे तिथे तुम्ही विचार करा काय लेवलची कॉमेडी असणार आहे. सो जेव्हा मला प्रीतम म्हणाला की सेट क्रिएट करतो, मी त्याला म्हटलं अरे हे खूप कॉस्टली आहे. तो बोला येस, कारण आपल्याला marathi चित्रपट हा आपल्याला सगळीकडे भारतभर आपल्याला फिरवायचा आहे ॲज अ marathi चित्रपट म्हणून.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. Ghabadkund हा चित्रपट लवकरच तुमच्या भेटीस येणार आहे आणि या चित्रपटातनं एका अभिनेत्याने त्याने तेलुगूत काम केलं आहे, हिंदीमध्ये काम केलं आहे आणि आता तोच अभिनेता मराठीत येणार आहे असे देवदत्त सर माझ्यासोबत आहे. सर, कसे आहात?
Thank you Neelam, thanks lot. मी खूप छान, तुम्ही कशा आहात?
मी खूप छान आहे. आणि जसं आता मज्जाच्या अड्ड्यावर लास्ट टाइम बोलणं झालेलं की मला एक वेगळ्या धाटणीची भूमिका पाहिजे ज्याची मी वाट बघतोय, विचारणा होत नाही आणि अखेर ती विचारणा झाली आहे. सो काय सांगाल सर?
Itsmajjaच्या प्लॅटफॉर्मवर मी सांगितलं होतं की अ, मला मराठीमधनं हाक मारली जात नव्हती का तर त्याला दोन कारण असतील. एकतर अ, माझी प्रतिभा कदाचित तेवढी मोठी नसेल जी त्या दिग्दर्शकांना हवी असेल, किंवा किंवा त्या अ, त्या लोकांना मी परवडत नसेल. सो आता ह्या दोन्ही गोष्टी सार्थ झालेल्या आहेत, त्यांना मी परवडलेलो सुद्धा आहे आणि अ, त्यांना माझा जो काही परफॉर्मन्स आहे तो सुद्धा त्यांना नेहमीच आवड आवडतो. या मूवीचा दिग्दर्शक म्हणजे माझा खूप जवळचा मित्र प्रीतम, ज्याने मला अगोदर सुद्धा हाक मारली होती. एक आम्ही मूवी होऊ घाल आम्ही एक मूवी म्हणजे त्यासाठी आमचं प्लॅनिंग चालू होतं, पण अ, काही अंशी ती अ, उभी राहत नव्हती. <clears throat> लवकर आम्ही तोसा प्रयत्न करणार आहोत. अल्ल्याड पल्ल्याड जेव्हा मला प्रीतमने जेव्हा दाखवली तेव्हाच मी आमच्या डिरेक्टर प्रीतमला म्हटलं की अरे ही मूवी खूप छान आहे, कारण ह्या त्याच मूवीसाठी त्यांनी मला बोलवलं होतं एका कॅरेक्टरसाठी. I am so sorry, माझा आवाज ना थोडा त्या ऍक्शनच्या ह्याच्यामुळे थोडा बसलेला आहे, थोडं समजून घ्या तुम्ही. सो ते कॅरेक्टर मला थोडंसं माझ्या याने जाणार नव्हतं. मी त्याला म्हटलं आपण चांगलं काहीतरी करूया. हे लगेच अल्ल्याड पल्ल्याड नंतर लगेचच त्याला याचा सिक्वेल बनवायचा होता, युनिवर्स बनवायचे. सो त्याने त्यांनी मला सांगितलं की दादा हे कॅरेक्टर आता पूर्ण तुझ्यासाठी लिहिलेलं आहे. सो नाही म्हणायचं काही स्कोपच नव्हता आणि खरंच ते कॅरेक्टर एवढं जबरदस्त आहे, माझ्या पटरीला जाणारं. आणि परत एकदा तुम्हाला ऑफकोर्स तुम्ही मला हिंदीमध्ये डॅशिंग बघितलं आहे, तेलुगूमध्ये तुम्ही मला ऍक्शन हिरो म्हणून बघितलं असेल, आता मराठीमध्ये same action, same thrill, same same adventure तुम्हाला या इथे बघायला मिळणार आहे. तोच देवा आता या इथे तुम्हाला त्या ऍडव्हेंचरस मोडमध्ये बघायला मिळणार आहे.
हो, पण आता जसं मगाशी ऍक्शनचं म्हणाला, आम्ही एक छोटीशी क्लिप बघितली ज्यात काय कमाल ऍक्शन करताय. सो काय सांगाल, ते ऍक्शन सीन सध्या कसे शूट होत आहेत?
सी, मला एक सांगावंसं वाटेल नीलम की अ, आपली दुनिया गोल आहे, इंडस्ट्री छोटी आहे.
अ, प्रीतमनी, आमच्या डिरेक्टर प्रीतमने अ, खास साऊथवरनं ऍक्शन मास्टर बोलवले आणि ते ऍक्शन मास्टर माझ्या ओळखीचे निघाले. सो त्यामुळे कम्फर्ट लेवल फार वेगळ्या पद्धतीने आमच्यामध्ये आहे. आमचे काही कॉमन मित्र आहेत, ते सुद्धा या इकडे आहेत. सो त्यांनी त्यांना माहिती आहे की रोप किंवा हे जे हार्नेसेस वगैरे जे तुम्हाला दिसतात, हे माझ्यासाठी असे काही अ, अ, नवीन नाहीये. अगदी माझ्या पहिल्या प्रोजेक्टपासून मी हार्नेसेस यूज करतोय. ट्रेकिंग करायचो, रॅपलिंग करायचो, रॉक क्लाइम्बिंग करायचो, त्याच्यामुळे हार्नेस, रोप ही आवडती गोष्ट. सो त्याच्यामुळे ही जी ऍक्शन होते ती माझ्यासाठी बऱ्यापैकी सोपी अशा ह्याच्यामध्ये. इनफॅक्ट माझ्यासाठी सुद्धा ती थ्रिलिंग की परत एकदा मला ऍक्शन करायला मिळते. सो त्यांच्या मनात जे जे ऍक्शन, जे जे रोपचे जे प्रकार आहेत, ते त्यांना माझ्याकडनं पहिल्या, दुसऱ्या किंवा फार तर फार तिसऱ्या टेकमध्ये लगेच मिळतात. सो त्यामुळे ती जी क्लिपमध्ये जी बघितली ना, ती बॅक फ्लिप, बऱ्याच वेळा बॅक फ्लिप जी असते ना, ती बऱ्याच आर्टिस्टना मारता येत नाही, कारण त्याला एक प्रॅक्टिस लागते आणि एक डेअरिंग लागतं, कारण आपण पूर्ण उलटे होतो त्याच्यामध्ये. सो याच्यापेक्षाही डेंजरस असे स्टंट्स माझ्याकडनं घडलेले आहेत बॉलिवूडमध्ये, इव्हन टॉलिवूडमध्ये सुद्धा. सो त्याच्यामुळे मला खूप इझी वाटलं ते करायला आणि मस्त मजा वाटली. तुम्हाला बघायला मजा वाटली ना?
खूप छान वाटलं. यासोबतच मला असं वाटतं मोठे सेट्स हे पण एक कॉमन आहे, पण मराठीत असा सेट म्हणजे कमाल सेट आहे. आम्ही पाहिला, हॉरर टच असं जाताच वाटतं की तो हॉरर आहे. सो कशा जॉनरचा आहे आणि हा सेट जेव्हा स्वतः पहिल्यांदा पाहिला तेव्हा कसं वाटलं?
मी अ, पहिली गोष्ट, हा हा मूवी फक्त हॉरर असं नाहीये, तर हा मूवी थ्रिल आहे, ऍडव्हेंचर आहे, कॉमेडी आहे. म्हणजे जिथे कुशल बद्रिके आहे तिथे तुम्ही विचार करा काय लेवलची कॉमेडी असणार आहे. कारण सेटवर आम्ही प्रत्येक याला आम्ही अ, हसत असतो. सो फक्त हॉरर असं नाहीये, तर thrill, adventure, action, comedy, emotions ह्या सगळे सगळे फॅक्टर याच्यामध्ये एकवटलेले आहेत. आणि याचं खरंच अ, प्रीतमचं खरंच कौतुक आहे, ती त्यांनी हे सगळे जे रस आहेत ते एकत्र त्यांनी आणलेले आहेत Ghabadkund यामार्फत. अ, जेव्हा मला त्यांनी सांगितलं की आपण कुठल्या अ, ठराविक अशा लोकेशनवर शूट शूट करत नाही आहोत, तर आपण त्या तिकडे एक वेअरहाऊस घेतलेला आहे, एक आपण फ्लोअर घेतलेला आहे आणि त्या तिकडे आपण आपला सेट क्रिएट करतोय. सो जेव्हा मला प्रीतम म्हणाला की सेट क्रिएट करतोय, मी त्याला म्हटलं, अरे हे खूप कॉस्टली आहे. तो बोला, येस, कारण आपल्याला marathi चित्रपट हा आपल्याला सगळीकडे भारतभर आपल्याला फिरवायचा आहे ॲज अ marathi चित्रपट म्हणून. सो त्यासाठी आपल्याला हे करायला पाहिजे. सेट जेव्हा मी बघितला तेव्हा मला एवढं ते मी मी लिटरली भारावून गेलो होतो, कारण सेम तानाजीचा सेट मी बघितला होता, आदिपुरुषचा सेट मी बघितला होता, इव्हन आता साऊथचे जे सेट बघतोय मी, जे रॉबिनहुडच्या याच्यामध्ये सुद्धा सेट कमालीचा सेट त्यांनी क्रिएट केला होता, देवकी नंदनमध्ये सुद्धा सगळीकडे तो सेट बघायला मिळत होता. सो साऊथचे करतायत, बॉलिवूडवाले करतायत, मग आपण marathi का नाही? तो त्या प्रश्नाचं उत्तर मला तिथे मिळालं की येस, marathi marathi इंडस्ट्रीमध्ये सुद्धा, marathi चित्रपटसृष्टीमध्ये सुद्धा त्याच लेवलचे सेट बनव बनले जात आहेत आणि Ghabadkund हा कदाचित पहिला चित्रपट असेल.
वा, खूप छान. सर, मला हे विचारायचं आहे, वेगळा जॉनर आता हाताळताय, हे हाताळताना कलाकार म्हणून किती एन्जॉय करताय?
हा, हॉरर असा मी जॉनर हाताळला नव्हता, हॉरर फॅक्टर, पण याच्यामध्ये माझी ऍक्शन आहे, थ्रिल आहे, ऍडव्हेंचर आहे. सो त्याच्यामुळे माझी पटडी आहे ना ती बऱ्याच लोकांना, बरेच दिवस झाले लोकांना मला मराठीमध्ये असं काही बघता येत नव्हतं, सो ते बघायला मिळणार आहे. आणि वेगळ्या जॉनरपेक्षा जवळपास अडीच तीन वर्षानंतर मी माझ्या marathi मित्रांबरोबर काम करतो, ह्याच्यासारखं म्हणतात ना, ह्याच्यासारखं सुख दुसरं कुठलंच नाहीये. कुशल काय, संदीप काय, शशांक शेंडे सर, प्राजक्ता, हे सगळे त्यांच्या त्यांना बघितलेलं आहे, त्यांच्याबरोबर काही जणांबरोबर काम केलेलं आहे. शशांक सरांबरोबर मी काम केलेलं आहे. तानाजीमध्ये, तानाजी the unsung warrior याच्यामध्ये आम्ही एकत्र होतो. सो परत एकदा आम्ही एकत्र येतोय. धमाल आहे, खूप धमाल आहे.
नक्कीच, मला असं वाटतं की खूप काही आपण आत्ता रिव्हील करू शकत नाही, सो हळूहळू आपण ते रिव्हील करत राहू.
नाही नाही, आपण रिव्हील करूया, आम्ही रिव्हील करणार आहोत थिएटरमध्ये. आपण सगळेजण रिव्हील करूया आणि सगळेजण थिएटरमध्ये मूवी बघूया. आमची त्या तिकडे सरप्राईज व्हिजिट तर असणार आहे, कुठे कधी असेल काही सांगता येत नाही, पण मी आम्ही ठरवलेलं आहे की येस, प्रत्येक थिएटरमध्ये जाऊन बघायचं आपण.
येस, नक्कीच. आणि मला असं वाटतं हा जॉनर तर सगळ्यांना बघायलाच आवडेल. आपण नक्कीच बघू, लवकरच भेटू, पुन्हा एकदा गप्पा मारू. Thank you so much.
Thanks a lot Neelam, thanks a lot या, आणि इट्स मजाला सुद्धा खूप thanks, धन्यवाद.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.